नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बासमती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3683 क्विंटलची, तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 4300 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. तर पुढली बासमती मित्रांनो मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,872 क्विंटलची, तर किमान दर होता 3200 रुपये, कमाल दर होता 3900 रुपये व सर्वसाधारण दर होता 3550 रुपये. तर पुढली बासमती मित्रांनो सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 14,301 क्विंटलची, तर किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 4200 रुपये व सर्वसाधारण दर होता 3300 रुपये. तर पुढली बासमती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 15 क्विंटलची, किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण होता 3300 रुपये. तर पुढली बासमती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,392 क्विंटलची, किमान दर होता 2600 रुपये, कमाल दर होता 4000 रुपये व सर्वसाधारण दर होता 3300 रुपये. आता पुढली बासमती मित्रांनो येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4000 क्विंटलची, किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3540 रुपये व सर्वसाधारण दर होता 3250 रुपये. आता पुढली बासमती समिती मित्रांनो नाशिक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1623 क्विंटलची, किमान दर होता 3000 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 3400 रुपये. आता पुढली बासमती मित्रांनो लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4300 क्विंटलची, तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3712 रुपये व सर्वसाधारण दर होता 3450 रुपये. आता पुढली बासमती मित्रांनो कळवण येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 10,550 क्विंटलची, किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3850 रुपये व सर्वसाधारण दर होता 3401 रुपये. आता पुढले बासमती मित्रांनो चांदवड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4200 क्विंटलची, किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3699 रुपये व सर्वसाधारण दर होता 3400 रुपये. आता पुढले बासमती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 4500 क्विंटलची, तर किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 3901 रुपये व सर्वसाधारण दर होता 3501 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोक शेअर करावं. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.